इथे उपस्थित असलेली कोमलताई आपल्या सर्वांशी संवाद साधेल.
नमस्कार, माझे नाव कोमल नागनाथ जाधव. मी इयत्ता आठवी शिकते. मी पहिली ते सातवीपर्यंत ह्या शाळेत शिकलेले आहे आणि इथं जेव्हा शिकत होते तेव्हा माझ्या सगळ्या मैत्रिणी होत्या. तर आता मी बाहेर गावी गंगाखेड इथे शाळा शिकायला गेले आहे. तिथे माझ्या मैत्रिणी कोणीच नाही, मी एकटी शाळेला आहे आणि मला वाटते की माझ्या मैत्रिणी तिथं असायला पाहिजे होते. आणि इथं लहान पहिली ते सातवीपर्यंत मी जेवढं शिक्षण घेतलं ते खूप छान म्हणजे छान घेतलं. इथं सगळं आपल्या मनासारखं होतं, पण तिथं तिकडल्या शाळेत असं नाही आहे. तुम्ही जेवढं छान शिकायचं आहे सातवीपर्यंत इथं शिका. बाहेर गेल्यास लई स्पर्धा आहेत आणि तिथं जर तुम्ही त्या स्पर्धेमध्ये उतरलात तर तुम्हाला ती स्पर्धा म्हणजे पुढे तुम्हाला त्या स्पर्धेमध्ये टिकता यावं तसं तुम्ही इथूनच काय घ्यायचं आहे ते घेऊन जा आणि बाहेर गेल्यास तुम्हाला त्या स्पर्धेमध्ये तुम्ही टिकू शकणार नाही, असं नाही व्हायला पाहिजे. आणि तुम्ही जेवढं काही शिक्षण एकदम म्हणजे खालचा जसा पाया असतो, आपला पहिला पाया असतो, घराचा जसा पाया आपण बांधतो पक्का असतं ते, तसं आपण पहिली ते सातवीपर्यंतच ते पाया आपण पक्का करू शकतो. आणि पुढे गेल्यास आपल्याला शिक्षण म्हणजे असं वेगळं म्हणजे असं म्हणजे जसं आपल्याला ह्या शाळेत शिकवतात तसं काही असं शिकायला नसते. पण तिकडे पण म्हणजे दुसऱ्या शाळेत पण छान शिकवतात, असं नाही की ह्या शाळेत असं शिकवतात तसं शिकवतात. पण पहिली ते सातवीपर्यंत जेवढं शिकायचं असते ते आपल्याला खूप समजून म्हणजे समजून आपल्याला घ्यावं लागेल. आणि जर आपण इथंच जर पहिली ते सातवीपर्यंत शिकून म्हणजे समजून शिकलात तर पुढं जाऊन तुम्हाला जे काही गणित, भागाकार, वजाबाकी, बेरीज ते असेल तर ते तुम्हाला पुढं जाऊन म्हणजे ते तुम्हाला एकदम पक्के तुमच्या डोक्यात बसेल आणि तुम्हाला ते सोडवताही पण येईल. तर तुम्ही असं पहिली ते सातवीपर्यंत ह्या शाळेत म्हणजे तुम्ही शिकत आहात. काही विद्यार्थी सहावी सातवीला आहेत आता आणि सातवीचे पुढच्या वर्षी जातील दुसऱ्या शाळेत बाहेरगावी शिकायला. तर त्यांनी आता हे एक तुमचा एकच वर्ष राहिला आहे, तर तुम्ही इथं जेवढं काही शिकायचं आहे तुम्ही इथं शिकून घ्या आणि तुम्हाला पुढं तसं शिकायला भेटणार नाही. आणि आपल्या इथले शिक्षक आपल्या सर्व ओळखीचे आहेत आणि आपल्याला ते समजून सांगतात आणि ते दुसऱ्या शाळेतील शिक्षक आपले सगळेच नाही ओळखीचे होऊ शकणार, पण जेवढे बी होतील तुम्ही ते मनातून घ्या आणि ते समजून घ्या. त्यांनी म्हणजे पुढे पुढे गेल्यास लई विद्यार्थी असतील, 60-70च्या वरी विद्यार्थी असतील तिथे, तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये दिसू शकणार नाही. तर तुम्ही लई अभ्यास करा, म्हणजे मनापासून अभ्यास करा, पहिल्या क्रमांकावर या आणि असंच पुढं होऊन तुम्ही त्या 60-70 विद्यार्थ्यांमध्ये पुढं जा, असं मी तुम्हाला सांगते.
मी या शाळेतून एक स्वप्न घेऊन गेले आहे. आधी मी पहिली ते पाचवीपर्यंत होते, तर तेव्हा मला वाटत होतं की मी पोलीस बनावं. म्हणजे एक अंधविश्वास, म्हणजे माहीत नाही ते खरं आहे की खोटं, तुटता तारा असं म्हणतात, तर त्याला जर सांगितलं मला हे बनायचं तर ते विश पूर्ण होते असं म्हणजे म्हटलं जातं. तर मी एकदा बघितलं होतं, तर मी म्हटले की मला पोलीस बनायचं आणि तू मला पोलीस बनवून दाखव मोठे झाल्यास, असं मी म्हटलं होतं. पण ते खरं होते की माहीत नाही. आणि पाचवी झाल्यानंतर मी सहावीला गेले, तर मला वाटलं की माने सरांनी मला एक रस्ता दाखवला खेळाडूचा, तर मी लई छान खेळाडू बनू शकते असं त्यांनी मला समजून सांगितलं. तर मला वाटलं की मी पण एक लई मोठी खेळाडू बनू शकते. तर असं मला वाटल्याच्या नंतर मी इथून मनात ठरवलंच की मला खेळाडूच बनायचं आहे. आणि मी वाटलं की आता गंगाखेडला तिथं कबड्डी शिकवल्या जाते, तिथं पण एक खेळ आहे म्हणून मी त्या शाळेत गेले, नाही तर मी सेलूला जाणार होते. तिथं कबड्डी हा खेळ आहे म्हणून गेले. खेळामुळं मी तिथं गेले आणि पप्पा नको म्हणत होते तरी मी तिथं गेले, कारण की मला एक मोठी खेळाडूच बनायचं होतं आणि माझ्या मनात म्हणजे माझ्यात ती जिद्द होती आणि मी एक मोठी खेळाडू बनू शकते असं मला माने सरांनी विश्वास दाखवला होता. आणि मी तुम्हाला सांगते, मी नक्की एक मोठी खेळाडू बनेल, खेळाडूच्या मार्गामधून एखाद्या नोकरीला लागेल आणि परत ह्या शाळेत येईल. आणि त्या म्हणजे पहिल्यांदा मी खेळाडू बनून एका नोकरीला लागणार, म्हणजे पोलीसची नोकरी. मला आताही वाटते की मी पोलीस बनावं. खेळाडूच्या माध्यमातून मला नोकरी बी लागू शकते, म्हणून मी खेळाडू म्हणून नंतर नोकरी लागणार असं म्हटले. खेळाडू झाल्यानंतर मी पोलीसची ट्रेनिंग घेईल. पोलीस बनल्यानंतर मी त्या पोलीसच्या वर्दीमध्येच ह्या शाळेत येईल असं मी तुम्हाला प्रॉमिस करते. Thank you. धन्यवाद.
हो ताई, आम्ही आज इथे ह्या शाळेत आहोत, तर आम्ही या शाळेचा फायदा पुरेपूर घेऊ. आणि ताई, तू जे आम्हाला प्रॉमिस the less, तर ताई तू ते प्रॉमिस पक्का कर. माझी तुला शुभेच्छा. आणि आता आम्ही सर्व आहोत, तर आम्ही सुद्धा खूप अभ्यास करणार आणि या शाळेचा पुरेपूर फायदा घेणार.